Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊजच्या डिझाईन बघून कंटाळा येतो आणि नवीन थोडी वेगळ्या पॅटर्नमधली कुठली ब्लाऊज डिझाईन बनवावी हे सुचतच नाही. तर आज मी तुमच्यासोबत खूपच छान अशी आणि माझ्याकडनं सध्या खूपच कस्टमरने शिवून घेतलेली अशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल. त्याचबरोबर मी तुम्हाला खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, म्हणजेच तुम्हाला फक्त ब्लाऊज डिझाईन बनवणंच नाही तर ती परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग सहित कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सहजच बनवता येईल.
चला तर मग आता आपण डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग करायला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता साडीचा एकदम थोडासाच कॉन्ट्रास्ट कपडा आपण इथे डिझाईन बनवण्यासाठी घेतलेला आहे, बाकीचा आपण इथे स्लीवच्या डिझाईनसाठी यूज केलेला आहे. तर बघा आता खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत आपण. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे लक्षात येईल. तर इथे बघू शकतात की ब्लाऊजचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट असं दोन्हीही आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे आणि अस्तरवर परफेक्ट कटिंग असते आणि जी काही आपलं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा कपडा असतो तो थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून आपण इथे कटिंग केला. तर इथे बघा ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 12, 1 इंच मार्जिन, असं टोटल इथे आपण 13 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथून वरती टाकलेला आहे 2.5 इंचाची गळारुंदी आणि 5.5 शोल्डर. तर 2.5 इंच गळारुंदीला मी लगेचच इथे मार्किंग करून घेते. आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर यासाठी आपण जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा इथे 5.5च घेतलेला आहे बघा इथून, आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन, तर 8.5 अधिक 1.5 म्हणजे टोटल 10ला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे.
आता इथे आपल्याला गळ्याची मार्किंग अस्तरच्या बॅक पार्टवर करायची. तर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. पण इथे 8 आणि 10 असं दोन ठिकाणी मार्किंग केली आणि पुन्हा 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करून हा बॉक्स आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. आणि वरचा जो काही मार्किंग आहे ना, तर तिथे पण एक लाईन ह्या पद्धतीने ड्रॉ करायची आहे. आणि वरच्या शेपमध्ये आपल्याला म्हणजे वरच्या पार्टमध्ये आपल्याला गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर क्रॉसला एक मार्किंग करून या पद्धतीने गोल गळ्याचा आकार दिलेला आहे आणि इथून ह्या पद्धतीने लाईन मी ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर काय करायचं, एवढा जो काही खाली डिस्टन्स आहे तोच डिस्टन्सची मार्किंग इकडे करायची. तर ते होतं 3 इंच. तर मी ते मार्किंग करून ह्या पद्धतीने ही लाईन इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. तर गळ्याची इथे परफेक्ट अशी मार्किंग झालेली आहे. आता कुठे कसं कटिंग करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, इथून स्टार्ट करायचं आहे आपल्याला आणि फक्त जो काही त्रिकोण आहे तिथपर्यंतच. आणि हा जो वरचा जो काही शेप आहे गोलाकार तर तो सुद्धा. तर मी आधी हा गोलाकार आकार जो आहे तर तो इथे कट करून घेतलेला आहे आणि किंचितमध्ये एक लाईन एवढं जॉईंट ठेवत त्यानंतर खालचा हा जो काही ट्रायंगल शेप आहे तर तो इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गळ्याची जी काही कटिंग होती तर ती इथे आपली झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला सगळ्यात आधी जो काही मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे तर ते एकमेकाला जोडून घ्यायचं. त्यासाठी बघा मी इथे ब्लाऊजचा कपडा सरळ ठेवलेला आहे आणि त्यावर कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवला. इथे सेंटरला पिन लावून घेतली म्हणजे स्टिचिंग करणं सोपं जावं यासाठी. दोन्ही साईडचा शोल्डरला सुद्धा लावायचं म्हणजे गळा रुंदी स्प्रेड होणार नाही आणि शोल्डर उतरण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडने साधारणतः 1.25 इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायचं आहे. टीप मारताना एकसारखं मार्जिन येईल ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कारण की ते खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि ह्या पद्धतीने बघा मग मी खालीसुद्धा इथे ट्रायंगलपर्यंत आलं की खाली स्ट्रेट लाईन ड्रॉ करून पुन्हा कंटिन्यू आपल्याला जसा शेप आहे तसाच टीप मारायची आहे. मी पुन्हा सांगते, काळजीपूर्वक एकसारखं मार्जिन येईल याची काळजी घ्यायची आहे, कारण की जर का मार्जिन कमी जास्त झालं तर गळ्याचा शेप आपल्याला हवा तसा येणार नाही, कारण इथे आपण कॅनव्हास पेपर न वापरता हा गळा बनवत आहोत. तर बघा टीप मारून झालेली आहे. तर लगेचच आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. तर इथे साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि इथे आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. त्यानंतर खालचं म्हणजे इथे जे काही एक्स्ट्राचं होतं तर ते आपण कटिंग करून घेतलं आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा कपडा आहे एक्स्ट्राचा तर तो आपण इथे कटिंग करून घेऊयात. आता बघा इथे फक्त गोलाकार शेप आपल्याला कट करायचा आहे आणि त्यानंतर इथून फक्त एक लाईन एवढंच छोटासा कट टाकून खालचं एक्स्ट्राचं कट करायचं आहे. टीप मारतानाच आपण थोडंसं मार्जिन ठेवलेलं असतं आणि त्यानंतर गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो प्रॉपर सरळ व्हावा आणि आपल्याला जसा गळ्याचा आकार हवा आहे तसाच यावा, त्यासाठी कट्स मारणं ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बघा मग मी ह्या पद्धतीने हा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे सरळ करून घेत आहे. आता बघा सरळ करताना जे काही त्याचे कानेकोपरे आहेत तर ते आपल्याला प्रॉपर असं बाहेर काढायचे आहे. हे बघा मी इथे प्रेस करून घेते व्यवस्थितच.
या पद्धतीने. आणि थोडंसं स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने ते मी अजून शार्पली बाहेर काढते. फक्त खूप जोरात खेचायचं नाही आहे, एकदम अलगद अलगद प्रेस करत आपल्याला ते बाहेर काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने ते व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दापटीप. तर बघा, आता दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. गळ्याच्या फिनिशिंगसाठी, ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर तुम्ही ती नक्की फॉलो करायची आहे किंवा ही टीप कुठेतरी नोट डाऊन करून ठेवली तरीसुद्धा चालेल. दापटीप देताना तेवढी गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, मग मी सेम त्याच पद्धतीने अतिशय सावकाश थोडं थोडं पकडत इथे फायनली संपूर्ण गळ्याला दापटीप देऊन घेतलेली आहे. बघू शकतात फिनिशिंग खूप छान अशी प्रॉपर आलेली आहे. त्यानंतर काय करायचं, आता लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे आणि इथे सुद्धा जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपलं प्रॉपर फिनिशिंगसहित इथे हा बॅक पार्ट रेडी होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे तुमच्या लक्षात येईल की कमरेला आपल्याला गळापट्टी लावण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने कमरेचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट दोन्ही प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आता आपल्याला, आणि बघा आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या पद्धतीने कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. आणि हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण की हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही ॲड केलेलं नसतं. फक्त एवढंच आहे की ते जोडताना कुठे गोळा होणार नाही, कुठे व्रिंकल्स वगैरे येणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची थोडी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, आता हे जोडून झाल्यानंतर आपल्याला जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. म्हणूनच मग इथे ह्या पद्धतीने जोडून एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आपल्याला रेडी करायचा असतो. तर बघा, मी हे एक्स्ट्राचं कट करून इथे छान असा बॅक पार्ट आपला फिनिशिंगसहित रेडी झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, आता इथे बॅक साईडला आपण टक्स टाकून घेऊयात. त्यानंतर पुढची जी काही स्टेप आहे तर ते करूयात, कारण की ही जी काही डिझाईन आहे ते यासाठी आधी टक्स टाकणं गरजेचं आहे. तर सेंटरपासून 4.5 आणि उभा 4च्या टक्सची दोन्ही साईडनी मार्किंग केलेली आहे बघा ह्या पद्धतीने. आणि आता ही जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे त्यावर ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टक्सला आणि मी स्टार्टिंगला एंडिंगला लॉक करायचं आहे आणि डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे. तर एक साईडनी व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगच्या साईड टक्स टाकून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलासुद्धा आपण टक्स टाकून घेऊयात आणि तिथेसुद्धा स्टार्टिंगला एंडिंगला आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर फायनली परफेक्ट फिनिशिंगसहित दोन्ही साईडने आपले प्रॉपर असे टक्स टाकून झालेले आहे. ठीक आहे, आता हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा सध्या आपण साईडला ठेवून घेऊयात आणि साडीचा जो काही कॉन्ट्रास्ट कपडा आपण काढलेला होता तर त्यापासून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर ती डिझाईन बनवून घेऊयात आणि त्यानंतर ह्या बॅक पार्टला कुठे कशी लावायची आहे तर ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर बघा मग आता हा बॅक पार्ट मी साईडला ठेवते आणि जो काही साडीचा कपडा होता तर तो ह्या पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे.
आणि सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, मध्यभागी तो कट करून सेम करून घ्यायचा आहे दोन सेम साईजमध्ये. ठीक आहे, तर इथून मी कट करून घेते बघा ह्या पद्धतीने. आणि आता हे कट झाल्यानंतर आपल्याला साधारणतः 2 बाय 2 किंवा 2.5 बाय 2.5 इंचाचे इथे हे जे काही चौकोन आहे तर ते रेडी करून घ्यायचे. तर बघा मी इथे 2.5 बाय 2.5चे घेते, कारण की उभी साईज पण 2.5ची आहे त्यामुळे. आणि ह्या पद्धतीने डबल फोल्ड केलेला आहे बघा मी, आणि हे मी कट करून सेम करून घेते बघा. तर टोटल बरेचसे आपण इथे हे चौकोन तयार केले. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करत आपल्याला हे त्रिकोण बनवायचे आहे. तर बघा मी लगेचच टीप मारून घेत आहे बघा. कंटिन्यू आता टीप मारत मारत जेवढे काही त्रिकोण आहे तेवढे सगळे करून घेते, कारण ह्या डिझाईनला आपल्याला बऱ्यापैकी त्रिकोण इथे लागणार आहेत. तर तुम्हालासुद्धा किती लागतील ते तुमच्या ब्लाऊजच्या साईजवर डिपेंड आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर ह्यापेक्षा छोटेसुद्धा त्रिकोण तुम्ही बनवू शकता 2 बाय 2चे, किंवा मोठे हवे असेल तर 3 बाय 3चे सुद्धा बनवू शकता. पण मीडियम साईज आहे 2.5 बाय 2.5चे, म्हणजे रुंदी आणि आडवं उभं दोन्ही पण आपण 2.5 घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने फायनली आपण सगळे त्रिकोण इथे बनवून घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं कडेचं कट करून प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित. आणि बघा त्यानंतर आता आपण ह्या डिझाईनला लावायला सुरुवात करूयात. तर बघा इथून गळ्यापासून जे काही जेवढं डिस्टन्स आहे तर तो आहे 2.5चा. तर मी इथे 2.5ला मार्किंग करून घेते. तुम्हाला वाटेल की मार्किंग करताना 3 होतं, कारण की अर्धा इंच आता आपला खाली कमरेच्या साईडमध्ये गेलेला आहे, त्यामुळे इथं 2.5 उरलेला आहे. तर ती लाईन मी इथे परफेक्ट अशी ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ही जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे तिथे आपल्याला ह्या पद्धतीने हे त्रिकोण लावायचे आहे बघा, एक त्यामध्ये थोडासा टाकत टाकत. तर आता अशा पद्धतीने टीप मारून आपण हे सगळे त्रिकोण इथे जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे तिथे लावून घेणार आहोत. तर बघा थोड्याला काही डिझाईन आहे, थोडेसे प्लेन आहेत, तर 1 बाय 1 म्हणजे एकाआड एक मी लावून घेते, कारण की मग एका साईडला डिझाईन किंवा एका साईडला प्लेन येणार नाही त्यामुळे. ठीक आहे, कारण की कपड्यामध्ये थोडंसं वर्क होतं त्यामुळे ते थोडंसं कमी जास्त झालेलं आहे. आता जे लावत गेलेलं आहोत तर ते बरोबर आपला हा जो काही गळा आहे आणि गळ्याचा खालचा सरळ पार्ट आहे ना, तर तिथे मॅच करत आपल्याला लावायचं आहे, नाहीतर मग सगळी फिनिशिंग बिघडेल. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर तुम्ही ती आठवणीने आवर्जून फॉलोसुद्धा करायची आहे. तर बघा मी बरोबर 1 बाय 1 इथे त्यात थोडं थोडं अडकत अडकत ह्या पद्धतीने हे त्रिकोण सर्वच इथे आपण लावून घेतलेले आहे. ठीक आहे, आता हे लावून झाल्यानंतर जर का वरती थोडासा कमी जास्त असेल कपडा, धागे वगैरे निघत असतील तर ते कट करून आपल्याला सेम करायचे आहे, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग येईल नंतर. ठीक आहे, आता काय करायचं आहे बघा, ही मी ज्या कलरचे त्रिकोण लावलेले आहे म्हणजे साडीच्या कलरचीच लेस आता इथे गळ्याच्या साईडला लावून घेणार आहे. तर बघा मग गोल्डन आणि त्या कलरचे त्रिकोण आहे साडीच्या कलरचे, तर ती लेस इथे ह्या पद्धतीने लावायची. इथे जो काही कानाकोपरा आहे तिथे व्यवस्थित ती फोल्ड करायची आहे बघा.
आणि तिथून सरळ खाली आता आपल्याला पुन्हा हे त्रिकोणपर्यंत लावून घ्यायची आहे. तर थोडंसं त्रिकोणच्या बॉर्डरच्या खाली लावते असं, पण त्यावर आपण एक लेस लावणार आहोत, त्यामुळे मग ती लेस पुन्हा दाबली जाणार आहे. आणि बघा मी इथे डबल टिप देऊन घेते. बऱ्याचदा मी सांगत असते की तुमची लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची, त्यामुळे 2-3 फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर अशी फिनिशिंग येते, त्याचबरोबर लेसवरती तरंगत नाही आणि ती पॅकसुद्धा लागली जाते. सो यामुळे तुमची लेस कशीही असो, जाड असो किंवा बारीक असो, डबल टिप देण्याची सवय थोडी लावून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने बघा मी दुसऱ्या साईडला सुद्धा इथे ही लेस लावून घेत आहे आणि इथे सुद्धा लावताना कानाकोपऱ्यात व्यवस्थित फोल्ड करायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं आपल्या नॉर्मली असा गळ्याचा शेप छान येतो, पण लेस लावल्यानंतर आपला शेप बिघडतो. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो, कारण की तुम्हाला लेस कशी लावावी, कुठल्या शेपसाठी ती कशा पद्धतीने कुठे फोल्ड करावी हे समजत नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक कानाकोपऱ्यावरती फोल्ड करायची. फायनली दोन्ही साईडने आपण ही प्रॉपर फिनिशिंगसहित लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता आपल्याला जे काही त्रिकोण आहे खाली लावलेले तर त्यावर आपल्याला एक लेस लावायची आहे. आता ही लेस आपण ब्लाऊजचा जो काही कलर आहे ना त्याला मॅच होणारी, म्हणजे बघा गुलाबी कलरची, म्हणजे गोल्डन आणि गुलाबी कलरच्या कॉम्बिनेशनची त्रिकोणचीच लेस घेतलेली आहे, कारण सध्या त्रिकोणच्या लेसचं खूप ट्रेंड चालू आहे आणि इथे साडीच्या कपड्याचे त्रिकोणसुद्धा बनवलेले आहे. सो ही लेस या डिझाईनला अजूनच छान असं लूक देते, त्यामुळे मग मी ही लेस इथे यूज करते. तर बरोबर कडेकडेने वरच्या दोन लेस पण तिथे दाबल्या जातील, पॅक होतील, फिनिशिंग प्रॉपर येईल, याची काळजी घेत आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. तर बघा आता ही लेस लावलेली आहे. आता मी यावर डबल टिप देऊन घेते, म्हणजे ती आणखीनच पॅक होऊन जाईल. ठीक आहे, आणि कॉन्ट्रास्ट लेसमुळे तर डिझाईनला अजूनच सुंदर असं लुकसुद्धा येत आहे. फायनली ही लेससुद्धा आपण इथे लावून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता मध्यभागी आपला जो काही ट्रायंगलचा शेप आहे तर तिथे आपल्याला गोल्डन मनी टाकायचे आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एखादा फूल, एखादा बो काहीही तुमच्या आवडीनुसार तिथे बनवू शकतात. पण इथे आता डिस्टन्स थोडा कमी आहे आणि खाली पण त्रिकोण आहे, लेस पण छान डिझायनर यूज केलेली आहे, त्यामुळे मग खूप काही भगभग यूज करण्यापेक्षा सिंपल असे दोन मोठे कलरचे म्हणजे मोठे गोल्डन कलरचे मणी मी इथे ओवून घेत आहे. शक्यतो दोन इथे सफिशियंट आहेत. जर का तुमचे छोटे असतील तर तुम्हाला 3-4 सुद्धा लागू शकतात किंवा एकच मोठासुद्धा तुम्ही लावू शकता. ठीक आहे, किंवा तुमचा डिस्टन्स जर का स्टिच करताना जास्त राहिला असेल तर मग तुम्ही 3 सुद्धा होऊ शकतात, फक्त ते सरळ डिस्टन्स होणं जास्त गरजेचं आहे. तर या पद्धतीने फायनली आपलं ही डिझाईन इथे रेडी झालेली आहे. दोन मणी मी इथे ओवून घेतले. इथे खाली मध्यभागी अजून एखादं तुम्ही लटकनसुद्धा लावू शकता, तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. पण असं सुद्धा छान असं डिसेंट लुक येतं आहे. सो असे सुद्धा डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ठीक आहे, चला मग फायनली आता आपली ही जी काही डिझाईन आहे तर ही रेडी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे ना त्याचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे. मी स्टार्टिंगला पण सांगितलं आणि आता पुन्हा सांगते, कारण ही डिझाईन सध्या खूप सारे कस्टमर माझ्याकडून स्टिच करून घेत आहे. सो म्हणूनच म्हटलं की तुम्हालासुद्धा ही डिझाईनची कटिंग स्टिचिंग सांगावी, त्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न तुम्ही कसे बनवू शकतात ह्या शेपमध्ये हे शेअर करावं, जेणेकरून ट्रेंडिंग अशी डिझाईन तुम्हीसुद्धा सहज बनवू शकतात आणि कस्टमरलासुद्धा तुम्ही आयडिया देऊ शकता. ठीक आहे, सो चला मग अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला ह्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सहज बनवता यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे तर ही आपण कॅनव्हास पेपर न लावता एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी केलेली आहे. सो तुम्हीसुद्धा अशी डिझाईन सहज बनवू शकतात. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजची ट्रेंडिंग अशी डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.